श्री संत ज्ञानेश्वरांची आरती. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हितने नती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेदला माझा. कनकाची ताटकरी उभ्या गोपिका नारी, नारद तुंबरही सामगायन करी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, रामा जनार्दनी पायी टकाची ठेले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेदला माझा. आरती ज्ञानराजा.